अप्रतिम खेळ पाहायला मिळणार आहे क्रीडा रसिकांना. या स्पर्धेच्या निमित्तानं मी क्रीडा मंचावरती अन्य मान्यवरांना विनंती करतोय, ज्यांचं योगदान फार मोठं आहे, ज्यांचं योगदान, ज्यांचं सहकार्य स्पर्धेच्या माध्यमातून वेळोवेळी मिळत असतं, माजी रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य आहेत, जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून कार्यरत होते, त्याचे दाजी राजगुरू खेळ त्याचबरोबर राष्ट्रीय पंच आहेत, पंचमंडळ सदस्य आहेत, महाराष्ट्र राज्य कबड्डी मुन्ना क्रीडा मंच आहे, राष्ट्रीय खेळाडू आहेत बाबू मंगेश पवार, धर्मा सावंत या सर्व सन्मानाने निमंत्रित तोडणकर आणि धर्मा सावंत आपण राष्ट्रीय खेळाडू आहात.
हॅलो
आपण राष्ट्रीय स्पर्धेमध्ये वेळोवेळी दिलेली आहे, तुम्हाला निमंत्रित करणं आमचं कर्तव्य आहे.
हॅलो हॅलो संतोष शिंदे यांनी जरा
आणखी एक मान्यवर आहेत आमचे, दापोली तालुका कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष आहेत. या स्पर्धेसाठी चिपळूणमध्ये या उपाध्यक्ष या ठिकाणी आले. कार्यकर्त्यांना विनंती करतो मान्यवरांना स्टेजवरती एक लक्ष जे संघ सहभागी आहेत स्पर्धेमध्ये तालुक्याच्या वतीनं रत्नागिरी जिल्हा या जिल्हा असोसिएशनचे सेक्रेटरी जबरदस्त तालुक्यात काम करणारे आमचे मित्र श्री बांद्रे सर यांच्या करण्यात आलेला आहे. चिपळूण तालुका असोसिएशनचे अजूनही वजन काट्यासाठी आणि फॉर्मॅलिटी पूर्ण करण्यासाठी रिपोर्टिंग करून त्या समोरच्या घरामध्ये आलेले नाहीये. बांद्रे सरांना चिपळूण तालुका संघ प्रशिक्षक लक्ष द्या जरा आणि संघ घेऊन दोन्ही तिथे चला, आपल्याला वजन काट्याचं काम पूर्ण करायचं आहे. बांद्रे सरांकडून सूचना आली.
संघ कुठले कुठले आहेत? संघ कुठला? हे दापोली ना? दापोली.
तीच आहे मग.
लाईव्ह आहे. कुठलं चॅनल? दुर्गा स्पोर्ट्स.
आज या स्पर्धेच्या निमित्त आहे स्वागत करण्याची विनंती करतोय मंडळाचे श्रीमान नंदकुमार शिंदे, अजित लाड आणि आपण कार्यक्रम स्वागत विनंती करतो.
1 तारीख आहे, 1/12.
या कुंभारली गावचे या आपल्या या पंचायतीचे सरपंच आहेत आमचे आदरणीय माननीय रवींद्रजी सकपाळ साहेब या ठिकाणी आलेले आहेत. सकपाळ सरांचा आपण सत्कार स्वागत करूया. मी अध्यक्षांना विनंती करतो श्री नंदकुमार शिंदे करूया. कुंभारली गावचे कर्तव्यदक्ष कार्य माननीय रवींद्रजी सकपाळ यांचं स्वागत करूया.
हॅलो हॅलो, अरे ती त्याच्यात आहे बघ. तू चॅनल वर गेलास तर लाईव्हच्या ह्याच्या ऑप्शनला गेलास, साईडला गेलास की बघ दिसेल.
आयुष मोहिते यांच्या हस्ते करूया. आयुष मोहिते आपण वरती यायचंय.
लाईव्हच्या ह्याच्यात नाही आहे.
हे काय परत परत का दोन दोन का?
स्वागत सोहळा होतोय, शाल दिली जाते, सन्मान केला जातोय, त्यांना सन्मानिका दिली जाते आपल्या मंडळाच्या वतीनं.
अरे पाहिजे सरांचा नंबर
धन्यवाद माननीय रवींद्रजी सकपाळ साहेब, तुमचं प्रेम असंच आम्हाला पाहिजे, आमची संस्था पुढे गेली पाहिजे, तुमचं योगदान आम्हाला पाहिजे.
हे काय केलं?
Thank you. त्याचबरोबर या गावचे आणखीन एक ज्येष्ठ आहेत, त्यांचं योगदान ग्रामपंचायत सदैव असतं. त्या माननीय यांचं देखील स्वागत करतो मी. पंचायत
हा जो जातो आणि पूर्ण.
राष्ट्रीय होते. यांचा सन्मान करणं मंडळाच्या वतीनं धर्मदास सावंत यांचा सन्मान करूया मंडळाच्या वतीनं. आणि उदय मंडळाचे अध्यक्ष विनंती करतो, सन्मान करूया. कबड्डीसाठी यांचं अनमोल योगदान आहे. माध्यमात.
त्यांचं नुकतंच क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. महाराष्ट्राच्या वतीनं ज्यांचं योगदान असतं, जिल्ह्याच्या वतीनं ज्यांचं योगदान असतं, तालुक्याच्या माध्यमातून ते सदैव कार्यरत असतात, ते चिपळूण तालुका कबड्डी असोसिएशनचे कार्यवाह आमचे मित्र आहेत श्रीमान विलासजी गुजर यांचा सन्मान करणं आमचं कर्तव्य आहे. मी विलासजी गुजर यांना विनंती करतो की आपण पुढे यायचं आहे. अतुल मोहिते यांना मी विनंती करतो. अतुलजी मोहिते
मंगेश खळे यांनी जरा पंच लक्षात यायचंय. मंगेश खळे.
मंडळाच्या वतीनं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो. अतुलजी मोहिते एका कबड्डीसाठी तळमळीनं काम करणाऱ्या माणसाचा सन्मान होतोय. विलासजी गुजर हे स्वतः राष्ट्रीय पंच आहेत आणि असोसिएशनच्या माध्यमातून वेळोवेळी कबड्डीसाठी वेळ देत असतात आणि कबड्डी यांच्यासारख्या मान्यवरांमुळं आपण पुढे नेत असतो. मंडळाच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत विलासजी गुजर, आणि तुमचा कबड्डीसाठी सदैव राहिलं पाहिजे आणि आपल्याला कबड्डी पुढे नेते. Thank you very much. एक सन्मान आपण करून घेऊया. दापोली कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष जिल्ह्याच्या कबड्डीमध्ये अनन्यसाधारण आहे. एक जमाना दापोलीचा कबड्डीमध्ये होता, सेवन स्टार क्रीडा मंडळ दापोली असा मंगेश मोरे वेगळी ओळख दापोलीची निर्माण केली होती एका जमान्यामध्ये, शैलेश सावंतच्या वेळीचा काळ आहे तो. आणि त्यानंतर दापोली तालुक्याच्या कबड्डीच्या असोसिएशनच्या माध्यमातून उपाध्यक्ष म्हणून प्रभाकर लाले हे आज या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी आलेले आहेत. मी आयोजकांना विनंती करतो, दापोली तालुका कबड्डी असोसिएशन श्रीमान प्रभाकर यांचा आपण यथोचित सन्मान करूया. मी विनंती करतो मंडळाच्या कार्यकर्त्यांना, तालुका कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष श्रीमान प्रभाकरजी लाले यांचा सन्मान करूया. या सगळ्या
कुमारी मुली संगमेश्वर अ आणि दापोली या दोन्ही संघांना तिसरा आणि अंतिम पुकार. दोन्ही संघांनी लगेचच क्रीडांगणामध्ये उपस्थित राहायचं आहे. या सामन्याचे सामनाधिकारी सरपंच उपस्थित होते.
पंच अंकुश चव्हाण, स्वप्नील बेलकर, गुणलेखक अक्षय सुर्वे, थर्ड रेड विजय जाधव, बजर सुधीर कदम, साई गुणलेखक सार्थक शिंदे, अक्षय कदम. चला सामनाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
एक सन्मान करून घेऊया. रत्नागिरी तालुका हौसी कबड्डी असोसिएशनचे कार्यवाहक श्री अरुणजी पवार या ठिकाणी रत्नागिरी येथून आलेले आहेत. त्यांचं स्वागत मंडळाच्या वतीने करूया. अरुणजी पवार, रत्नागिरी तालुका हौसी कबड्डी असोसिएशनचे खेळाडू या ठिकाणी होते. अरुणजी पवार कार्यकर्त्यांना पवार यांचा आपण सन्मान करूया. लक्ष असू द्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी. Thank you Arunji Pawar, या निमित्तानं आपली भेट झाली, आपलं आगमन झालं, धन्यवाद. यानंतर एका मान्यवरांचा सत्कार करूया ज्यांचं योगदान रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अनन्यसाधारण आहे. जिल्हा कबड्डीच्या माध्यमातून कार्यरत होते माजी सदस्य श्रीमान दाजी खेड येथून या ठिकाणी आलेले आहेत. दाजी राजगुरू सर, त्याबद्दल बोलणं आमचं कर्तव्य आहे. तुमचं योगदान अतिशय आहे. मित्रांनो, तुम्हाला मुद्दाम या ठिकाणी विनंती करतोय, महेश शिंदे यांना मी विनंती करतोय, दाजी राजगुरू सरांचा आपण सन्मान करूया मंडळाच्या वतीनं. मित्रांनो, मला सांगायला अभिमान वाटतोय, महाराष्ट्राच्या राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच महिला संघाला अजिंक्यपद स्पर्धेमध्ये उपविजेतेपद पदक मिळवून देण्यामध्ये ज्यांचं योगदान म्हणून प्रशिक्षक त्यांना लाभलं होतं ते दाजी राजगुरू सर या ठिकाणी आहेत. दाजी राजगुरू सर, तुमचा सन्मान करणं आमचं कर्तव्य आहे. तुमचं योगदान महाराष्ट्रासाठी अनमोल आहे. Thank you very much. जसे जसे मान्यवर या ठिकाणी येत आहेत त्यांचा त्यांचा आपण सत्कार करतो. या ठिकाणी आणखी कबड्डीमध्ये ज्यांनी कबड्डी मध्ये रत्नागिरीमध्ये दिवस दाखवले, ज्यांचं योगदान अनन्यसाधारण आहे, जे पेशाने शिक्षक होते आणि अतिशय शिस्तबद्ध म्हणून ज्यांची ओळख होती ते जे विविध अशा क्रीडा क्षेत्रांच्या माध्यमातून, असोसिएशनच्या माध्यमातून सदैव आम्हाला लाभतं, ज्यांचं मार्गदर्शन लाभतं, ते जे आहेत कबड्डीमधील श्रीमान रमाकांतजी सकपाळ सर या ठिकाणी आहेत. रमाकांतजी सकपाळ सर, तुम्ही या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी मंडळाच्या वतीने.